बिहारमध्ये नोव्हेंबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत. मात्र त्याआधीच केंद्रीय निवडणूक आयोगानं 25 जूनपासून बिहारमध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच SIR मोहीम सुरू केली आहे. या अंतर्गत बिहारमधल्या मतदार यादीची पडताळणी केली जाते. या पडताळणीनंतर मृत, बनावट आणि बेकायदेशीर मतदारांची नावं मतदार यादीतून काढली जातील. पण ही प्रक्रिया पूर्ण होण्याआधीच वादात अडकली. विरोधक या निर्णयाच्या विरोधात रस्त्यावर उतरले, सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टानं ही प्रक्रिया आवश्यक असल्यामुळे निवडणूक आयोगाच्या निर्णयाचं समर्थन केलं असलं तरी या प्रक्रियेसाठी लागणारा वेळ लक्षात घेऊन या निर्णयाच्या टायमिंगवर सुप्रीम कोर्टानं प्रश्न उपस्थित केला. पण सत्ताधारी भाजपचा मात्र या निर्णयाला पूर्ण पाठिंबा होता. पण हा निर्णय आपल्यावरच उलटेल अशी चिंता भाजपला असल्याचं सध्या बोललं जात आहे. या सगळ्याबद्दल जी आकडेवारी समोर येते त्यातही भाजप ग्राउंड लेव्हलवर त्यांच्या मतदारांची पडताळणी करून घेण्यात काँग्रेस, RJDच्या तुलनेत मागे पडत असल्याचं दिसतंय. बिहारमध्ये भाजपचं टेन्शन का वाढलंय, निवडणूक आयोगाची कुठली आकडेवारी समोर आली आहे ते जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बिहारची मतदार यादी बनवण्याचं आणि ती अपडेट करण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आल्याचं सांगण्यात येतंय. बूथ लेव्हल ऑफिसर मतदारांच्या घरी जाऊन पडताळणीसाठी अर्ज भरून घेतात. या सगळ्या प्रक्रियेसाठी 1 महिन्याचा वेळ देण्यात आला होता. 25 जुलै ही अर्ज जमा करण्याची अंतिम तारीख आहे. त्यानंतर 1 ऑगस्टला नवी मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. या मतदार यादीत ज्यांची नावं नसतील किंवा ज्यांच्या नावात किंवा पत्त्यात चूक असेल त्यांना पुन्हा फॉर्म भरण्यासाठी 1 सप्टेंबर पर्यंतचा वेळ दिला जाईल. त्यानंतर 30 सप्टेंबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. अंतिम यादीत ज्यांची नावं नसतील त्यांना येत्या विधानसभा निवडणुकीत मतदान करता येणार नाही. निवडणूक आयोगाच्या अलीकडेच आलेल्या एका अहवालानुसार राज्यातील 7 कोटी 89 लाख नोंदणीकृत मतदारांपैकी 6 कोटी 60 लाख मतदारांनी पडताळणीसाठी फॉर्म भरले. 88% मतदारांनी फॉर्म भरला असून आता केवळ 12% लोक उरले असल्याचं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलंय. पण निवडणूक आयोगाच्या निर्णयाचं सगळ्यात जोरदार समर्थन कोणी केलं असेल तर तो पक्ष होता भाजप. पण निवडणूक आयोगाचा निर्णय अंमलात येत असतानाच भाजपच्या अडचणी वाढल्याच्या चर्चा का व्हायला लागल्या? तर भाजपची काळजी वाढण्याचं पहिलं कारण आहे लोकांमध्ये निर्माण झालेला गोंधळ. भाजपने इतर देशांमधून आलेल्या खोटी ओळखपत्र दाखवून मतदार यादीत नाव नोंदवलेल्या मतदारांची संख्या कमी व्हावी, बोगस मतदान कमी व्हावं यासाठी निवडणूक आयोगानं घेतलेला हा निर्णय योग्य आहे म्हणून निवडणूक आयोगाची बाजू घेतली होती. ज्या लोकांकडे कागदपत्र नाहीत त्या लोकांची नावं मतदार याद्यांमधून वगळली जातील आणि ज्या लोकांकडे कागदपत्र आहेत ते लोक आपापल्या नावांची पडताळणी करून घेतील असा भाजपचा अंदाज होता. मात्र भाजपचा हा अंदाज चुकल्याची चर्चा आता होतीये, कारण कागदपत्रांवरूनच लोकांमध्ये गोंधळ निर्माण झालाय. आधी निवडणूक आयोगानं आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र ही कागदपत्र पडताळणीसाठी नाकारली होती. पण सुप्रीम कोर्टानं ही कागदपत्र ओळखपत्र म्हणून चालतील असं 12 जुलैला दिलेल्या निर्णयामध्ये सांगितलं होतं. पण अजूनही लोकांमध्ये या कागदपत्रांच्या बाबतीत स्पष्टता नाही. तसंच पडताळणीसाठी अर्ज करायला देखील आता 10 दिवसच उरलेत. इतक्या कमी वेळात लोकांचं कन्फ्युजन दूर करून त्यांचे माहिती अर्ज भरणं शक्य आहे का?
हा प्रश्नच आहे. त्यामुळं वेळेची कमतरता आणि लोकांमध्ये असलेलं कन्फ्युजन यामुळं हा निर्णय फिसकटेल आणि त्याचा फटका या निर्णयाला पाठिंबा देणाऱ्या भाजपला बसेल अशी चर्चा होताना दिसतेय. भाजपची काळजी वाढण्याचं दुसरं कारण आहे भाजप आणि NDA booth लेव्हलला मागे पडतायत. जास्तीत जास्त लोकांची मतदार पडताळणी पूर्ण व्हावी यासाठी बूथ लेव्हल एजंट म्हणजेच BLA काम करतायत. वेगवेगळ्या पक्षांचे जवळपास 1.5 लाख लोक यात BLA म्हणून काम करतायत. निवडणूक आयोगाच्या अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या आकडेवारीनुसार 25 जून ते 2 जुलै या दरम्यान राज्यात BLA मध्ये 13% वाढ झाली. यात काँग्रेस, RJD आणि डाव्या पक्षातील BLA 17.51% वाढले, ज्यामुळे महागठबंधनसाठी काम करणाऱ्या BLAंची संख्या 56,000वरून 65,853 इतकी वाढली. काँग्रेसने तर पक्षाचे BLA दुपटीने वाढवले, ज्यामुळे काँग्रेसचे BLA 8,586 वरून 16,500 झालेत. मात्र भाजप आणि JDUची ही आकडेवारी बघितली तर त्यांच्या BLA मध्ये 10.86% इतकीच वाढ झाली आहे. NDA कडे आता 88,781 BLA आहेत. मात्र भाजपने ही SIR ची प्रक्रिया सुरू झाली तेव्हापासूनच BLAची संख्या केवळ 1.39% इतकीच वाढवली आहे. यामुळे भाजपच्या गोटात काळजीचं वातावरण आहे. एकतर भाजपच्या BLA मध्ये वाढ होण्याचं प्रमाणही कमी आहे, पण एका भाजप नेत्याने माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार भाजपकडे सध्या सगळ्यात जास्त BLA आहेत, पण तरीही भाजपला अजून सगळी 73,000 मतदान केंद्र कव्हर करता आली नाहीयेत. भाजपचं हे टेन्शनचं वातावरण समोर आलं ते मागच्या काही दिवसात झालेल्या पक्षाच्या बैठकांमधून आणि त्यात देण्यात आलेल्या आदेशांमधून. मागच्या आठवड्यात भाजपचे राष्ट्रीय महासचिव BL Santosh हे बिहारमध्ये होते. राजगीर, मुझफ्फरपूर इथे त्यांच्या नेतृत्वात उच्चस्तरीय बैठका झाल्या. या बैठकांमध्ये निवडणुकीच्या तयारीच्या संदर्भात चर्चा तर झालीच, याशिवाय लोकांचा SIR ला कसा प्रतिसाद मिळतोय याबाबतही BL Santosh यांनी माहिती घेतली. तसंच बिहार भाजपचे संघटन प्रमुख भिखू दलसानिया यांनी 14 जुलैला राज्यातील 26 पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठकीत त्यांनी पदाधिकाऱ्यांवर मतदारांना भेटून त्यांच्या तक्रारी सोडवण्याचं आणि भाजप समर्थकांना मतदार यादीत समाविष्ट करण्यासाठी मदत करण्याचं काम सोपवलं. तसंच 19 जुलैनंतर भाजपचे नेते विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघात जाऊन लोकांचा SIR बद्दलचा कल नेमका काय आहे ते देखील जाणून घेणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे पक्षाच्या बूथ लेव्हल एजंटच्या संख्येत वाढ करण्याचे आदेशही या बैठकीत देण्यात आलेत. भाजपच्या जास्तीत जास्त मतदारांची पडताळणी करून घेणं आणि त्यांना आश्वस्त करणं यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. भाजपची काळजी वाढवणारं तिसरं कारण आहे ते म्हणजे विरोधकांनी हा मुद्दा मोठा केला. एकीकडे ग्राउंडवर भाजप कमी पडत असल्याचं निवडणूक आयोगाच्या आकडेवारीमधून लक्षात येतंय, तर दुसरीकडे विरोधी पक्षांनी मात्र चांगलीच ताकद लावली आहे. भाजपवर EVM घोटाळा आणि बोगस मतदानाचे आरोप काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आणि विरोधकांकडून कायमच होत आलेत. त्याच पार्श्वभूमीवर मतदारांचा विश्वास संपादन करण्यासाठी भाजपने मतदार पुनर्पडताळणीच्या निर्णयाला पाठिंबा दिला असल्याचं बोललं गेलं.
मात्र आयोगाच्या निर्णयानंतर निवडणूक आयोग भाजपच्या इशाऱ्यावर काम करते अशा टीका व्हायला सुरुवात झाली. महाराष्ट्राची निवडणूक चोरली गेली, आता बिहारमध्ये मतं चोरण्याचा प्रयत्न केला जातोय. आयोगानं बिहारला महाराष्ट्र मॉडेल मानलंय, त्यांना गरिबांची मतं हिसकावून घ्यायची आहेत असे आरोप राहुल गांधींकडून करण्यात आले. तसंच विरोध केवळ टीकेपुरता मर्यादित राहिला नाही, तर विरोधी पक्षांकडून बिहार बंद आंदोलनही करण्यात आलं होतं. राहुल गांधी, तेजस्वी यादव, कन्हैया कुमार, पप्पू यादव, डाव्या पक्षाचे नेते यांच्यासह 9 पक्षांच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला होता. मोठ्या प्रमाणात लोकांचाही या आंदोलनाला पाठिंबा मिळाला होता. भाजपला सेटिंग लावून निवडणूक जिंकायची आहे, गरीब आणि मुस्लिम मतदारांना या माध्यमातून मतदार याद्यांमधून काढून टाकायचंय असं नरेटिव्ह विरोधकांकडून मांडलं गेलं. आणि वोटबंदीच्या या नरेटिव्हचा सगळ्यात मोठा फटका कुणाला बसेल तर तो अर्थातच भाजपला. भाजपची काळजी वाढवणारं चौथं कारण आहे ते म्हणजे मतदार भाजपकडे पाठ फिरवण्याची भीती. पडताळणीसाठी अर्ज भरण्यासाठी आता केवळ 10 दिवस उरलेत. सगळ्या बिहारमध्ये असणाऱ्या लोकांचे पडताळणी अर्ज भरलेही जातील. मात्र खरा प्रश्न आहे बिहारमधल्या स्थलांतरित मतदारांचा. बिहारमध्ये जवळपास 4 कोटी लोक हे राज्याच्या बाहेर आहेत. यातल्या प्रत्येक मतदारांची पडताळणी करून घेणं हे मोठं आव्हान आहे. त्यात स्थलांतरित लोक हे भाजपचे मतदार मानले जात आहेत. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजनाही भाजपकडून राबवण्यात आल्या. तसंच अखिल भारतीय भोजपुरी संघटनेच्या मदतीने बिहारमधून देशाच्या वेगवेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना मतदानासाठी बिहारमध्ये आणण्यासाठी भाजपकडून कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले होते. भाजपकडून एका आउटरीच प्रोग्रामच्या अंतर्गत 150 नेत्यांची एक टीम बनवण्यात आली होती. त्या नेत्यांना प्रत्येक राज्यातील बिहारच्या लोकांना भेटण्याची जबाबदारी देण्यात आली. तसंच आताही कोणी स्थलांतरित मतदार पडताळणीपासून वंचित राहू नये यासाठी आयोगाकडून स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती दिल्या जातात. कॉल करून, सोशल मीडियावरून याबाबत माहिती पोहोचवली जाते. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार 5% मतदारांची नावं मतदार यादीतून काढून टाकण्यात येणार आहेत, कारण यातला 1.59% लोकांचा मृत्यू झालाय. 0.73% लोकांनी एकापेक्षा जास्त ठिकाणी नावं नोंदवलेली आहेत, तर 2.2% लोक कायमस्वरूपी स्थलांतरित आहेत. एकीकडे स्थलांतरित मतदारांना आकर्षित करण्यासाठी भाजपने प्रयत्न केला असला तरी या पडताळणीच्या गोंधळामुळे भाजपमध्ये हा मतदार मतदानाकडेच पाठ फिरवेल अशी भीती देखील निर्माण झाली आहे. त्यामुळेच आता या मतदारांच्या पडताळणीसाठी ऑनलाईन पर्यायांचा विचार केला जावा अशी मागणी भाजपकडून करण्यात येते. थोडक्यात काय तर मतदारांमध्ये कागदपत्रांमुळे असलेला गोंधळ, बूथ लेव्हलवर कमी पडणारी भाजपची ताकद, स्थलांतरित मतदारांची भूमिका आणि विरोधकांनी हाच मुद्दा भाजपच्या विरोधात नरेटिव्ह उभं करण्यासाठी वापरणं, यामुळे बिहारमध्ये भाजपचं टेन्शन वाढल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. त्यात एनडीएचे घटक पक्ष देखील हा निर्णय लागू करण्यात घाई झाली असल्याची भूमिका घेत आहेत, ज्याचा तोटा होतोय तो अर्थातच भाजपला. निवडणूक आयोगाला पाठिंबा देणाऱ्या भाजपला या निर्णयाचा फटका बसेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.